ठेव, शालिनी नाव आहे माझं. उद्ध्वस्त करेल तुझं खानदान, उभं जाळून टाके ना, लक्षात ठेव. मुळे मी कुणाला सुद्धा भेणार नाही.
आणि तू माझ्या माझ्या आईबापाला, खानदानाला, माझ्या खानदानाला उभी जाणार आहे का?
अरे माझं चुकलं रे, तुझ्यासोबत आहे ना मी पळून जाऊन लग्न केलं, म्हणजे कुणाला न सांगता लग्न केलं, हेच चुकीचं झालं.
न विचार करताच त्या बाईसोबत लग्न केलं आणि स्वतःच्या अं, पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यामुळं शेवटचं सांगून जातो मी तुम्हाला की त्या सोमाचं आणि शालिनीचं काहीतरी चाललेलं आहे. हा ठीक आहे, मी तुझी वाट बघतो, ये लवकर. हं? ठेव फोन तू.
हो हो चालेल. खरंच सोमा म्हणणार खरं प्रेम करतोय माझ्यावर असं वाटायला लागले. सोमासोबत लग्न करणार आहे. अ, हे बघ संजय, आता मला माझ्या आईच्या घरी जाऊ दे आणि मी तुला सांगितलं ना माझा पाटला करू करू नकोस. मी जाते माझे म्हणजे तू कशाला माझा पाटला करत आलाय? तू जा ना तुझ्या तुझ्या तिकडं. हां हॅलो, हां सोमा बोल की. अरे फोन करू नको ना, प्रॉब्लेम झालाय सोमा, मी नक्की भेटायला येते. अरे तू समजून घे ना, मला समजूनच घेत नाहीये.
आणि जर नाही आली तर मी तमाशा करणार ना, मी तमाशा करून लक्षात ठेव बघ. फोन नाही करत, मॅसेज करतो, मला लवकर मेसेज केला पाहिजे तू. थांबतो मी आता दहा पंधरा मिनिटं, लवकर.
बरं बरं ठीक आहे, मी ठेवते आता. हां फोन करू नकोस, मी येते लवकर भेटायला तुला. ठेव तू ठेव.
लवकर ये, वाट बघतोय मी.
हे बघ संजय, तुझे लय नाटकं झाले ते बरं का. हा हे दाखवण्यासाठी तू माझ्यासोबत लग्न केलंय काय? मी तुला म्हणली होती का माझ्यासोबत लग्न कर? नाही म्हणली होती ना? मग तू बळजबरीने माझ्यासोबत लग्न केलंय, लक्षात ठेव. आणि हे मी माझ्या आईसाठी केलंय, तू मला असा धोका देणार आहे का? तुला माहिती आहे ना माझ्या नवऱ्याने दुसरी बाई आणली घरात, तिच्यासोबत लग्न केलं, थाटामाटात संसार करतोय ती, माझ्या आयुष्याचं उद्ध्वस्त केलंय माझ्या नवऱ्याने पाहिलंय, तुला सगळं माहित होतं ना? मग तू पण तेच करणार आहे का? हा मी म्हणली होती का की माझ्यासोबत लग्न कर म्हणून सनी? हा तुला तुला तुझं जर ते रश्मीसोबत आणि तुझं त्या लपडं होतं ना रश्मीचं तुझं, तर पहिलं बोलायचं ना मला की नाही अगं शालिनी माझं आहे ना त्या रश्मीसोबत लपडं हाय, तिच्यासोबत आपेर हाय, मी नाही तुझ्यासोबत लग्न करू शकत. हा
हे बघ शालिनी, शांतपणे ऐक ऐक जरा, लगे रागाच्या फार तसा निर्णय घेऊ नको तू. आता तुला स- चांगलंच माहिती आहे, मी आईबापाच्या माझ्या आईबापाला तरी सांगितलं का तुझ्यासोबत लग्न केलं? हा, आणि तुझं चांगलं होण्यासाठीच मी काय तुला तुला मला सांग, माझी काय दुश्मनी का तुझ्यासोबत? तुझा बदला घेण्यासाठी मी तुला असं वाटतंय का? हे बघ, रश्मीचं माझं तसं काय सुद्धा नाहीये, मी तिला बहीण मानलेली, कळलं का? आणि ती मला भाऊ मानती. तू तुझा गैरसमज झालाय. रश्मी माझ्या बाजूला कधी येऊन झोपली मला खरंच काय माहित नाही. आणि तिला असं वाटलं, तू तिने सांगितलं ना तुला, तिला काय वाटलं की तुझी शालिनी झोपली असं वाटलं, तिने सांगितलं ना स्पष्टपणे. हे बघ, तुझा गैरसमज झालाय, उगाच तमाशा करू नको सगळीकडं. मी खरंच तुझ्यासोबत लग्न केले, तुझ्यासोबत प्रेम करतोय मी. मी तुला आहे ना, मी खरं सांगतो, मी कसं पटवून देऊ? अगं माझ्या आईबापाचं पण मी ऐकलं नाही, तुझ्यासोबत लग्न केलं आणि तू काय असं बोलायला लागली मला?
अरे यार जा ना तू संजय जा, मला माहित आहे सगळी आहे ना सगळी मुलं सारखीच असतात ते. माझ्या नवऱ्याने धोका दिला, आता बिचारे आई म्हणणारी, आईने सगळं असं केलं म्हणून सनी मला वाटलं संजय सोबत लग्न करावं. आईची निवड चांगली होती ना, आईला म्हणत होती श्रीमंताचं पोरग हाय, पैसेवालं पोरग हाय आणि स्वभावाने सुद्धा लय भारी पोरग आहे, त्याचा स्वभाव तर लय भारी आहे. आणि माझ्या आईला जर हे कळालं की बाबा नाही माझ्या सोनासोबत ह्याचं काय हाय चाललेलं, ते जर माझ्या आईला कळालं तर माहिती आहे का माझी आई किती जिवंतपणे मरून जाईल. हा तुला धमकी दिली होती ना माझ्या आईने की शालिनीसोबत लग्न कर नाही तर मी अशी करील तशी करील, असं सांगितलं होतं ना.
आता हे कळल्यानंतर माझी आई काय करेल सांग ना. आणि जर माझ्या आईला काय झालं ना संजय, लक्षात ठेव, शालिनी नाव आहे माझं, उद्ध्वस्त करेल तुझं खानदान, उभं जाळून टाकी ना, लक्षात ठेव. मुळे मी कुणाला सुद्धा भेणार नाही, लक्षात ठेव. माझ्या आईला फक्त काय होऊ देच. आणि तुला काय वाटलं मी लपून ठेवन का तुझं आणि रश्मीचं जे काय चाललंय ते लपून ठेवन असं वाटलं का? हे बघ, तू मला समजवण्याचा प्रयत्न करू नको. मी सगळं माझ्या भावाला सुरेशला सुद्धा सांगणार आहे की रश्मी काय गुण उधळते म्हणून, आणि माझ्या आईला बापाला सगळ्यांना सांगणार आहे तू सुद्धा मला कसं फसवलंय ते, समजलं?
शालिनी, नीट तोंडाला आवर घालायची. तुझी आहे ना तुझी आई मरायला लागली होती, कळलं का? तिने मला धमकी दिली होती, संजय माझ्या पुरीसोबत लग्न कर नाहीतर मी माझ्या जीवाचं काय कमी जास्त करेल. आणि डॉक्टरांना विचारलं ना, डॉक्टर सुद्धा म्हणले की तुझी आई आहे ना ही दोन महिने आहे ना ही ह्यांच्या मनासारखं वागला म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं. आणि लग्न काय खोटं खोटं केलं नाही, खरं लग्न केलं तुझ्यासोबत. आणि तुझ्यासोबत खरं प्रेम पण करण्याचा प्रयत्न करतोय मी. नव्हतं प्रेम तुझ्यासोबत, प्रेम नव्हतं पण करण्याचा प्रयत्न करतोय ना. तुझ्यासोबत लग्न केलं म्हणजे की तुला असं सोड वाड वारेवर सोडून देणार आहे का मी? आणि तू माझ्या माझ्या आई बापाला खानदानाला माझ्या खानदानाला उभी जाणार आहे का? लक्षात ठेव. हे बघ, मला असं वाटायला लागलं ती तुझ्या नवऱ्याने जे तुला सोडून दिलं आणि ती दुसरी बाई आणून लग्न केलंय ना, मला वाटतं त्याने योग्य केलं. तू त्याच लायकीची आहे. आणि तुझ्या आईचा जीव वाचवण्यासाठी मी तुझ्यासोबत लग्न केलंय. लय फाडफाड बोलायचं ना माझ्यासोबत. तुला काय वाटलं ती तुझा पहिला नव नवरा आहे ना ती बाळू म्हणणारा, ती असेल गप बसणारा. मी गबसणार गबसण्यातला नाही बरं का, तुला सांगतोय. माझ्या नादी लागू नको, लय वाईट माणूस आहे मी.
संजय, माझ्या नवऱ्याविषयी आता तू बोलायचं नाही बरं का. तू कसा आहे आणि काय, तुला लय पुळका यायला लागलाय का माझ्या नवऱ्याचा? तुला माहित आहे का माझ्यासोबत कसा वागलाय ती? नीट बोलायचं. आणि काय रे, हा नाही तू काय म्हणतो माझ्या आईमुळं तू माझ्यासोबत लग्न केलंय का? म्हणजे माय माझ्या आईने तुला धमकी दिली की माझ्या पोरीसोबत लग्न कर नाही तर मी माझा जीव देईन, असं असं धमकी दिली होती ना माझ्या आईने. अरे मग ठीक आहे ना, माझ्या आईला मरून द्यायचं होतं ना, आमची आम्ही सांभाळून घेतलं ना. माझ्या आईला कसं समजायचं कसं काय करायचं ते मी बघून घेतलं असतं. तू कशाला माझ्यासोबत लग्न करायचं? अरे माझं चुकलं रे, तुझ्यासोबत आहे ना मी पळून जाऊन लग्न केलं, म्हणजे कुणाला न सांगता लग्न केलं, हेच चुकीचं झालं. हा आणि मला सांग फक्त, तुला आहे ना आता समजा तुला दुसऱ्यांच्या मुली आहेत ना, सगळ्या मुली आहेत ती, आणि त्यांच्या आईने तुला येऊन सांगितलं की माझ्या मुलीसोबत लग्न कर नाही तर मी जीव देईन, तर सगळ्या मुलींसोबत तू लग्नच करणार आहे का? हा असे ब्लॅकमेल केल्यावर तू काय लग्न करणार आहे का? अरे स्वतःला आहे ना, स्वतःला जरा थोडं विचार, तू कसा वागला आणि कसा नाही म्हणून. चूक तर माझी पण आहे की तुझ्यासोबत लग्न केलं म्हणून. मला सुद्धा वाटलं होतं तुझा स्वभाव लय भारी म्हणून. मी हे बघ, तुझ्याकडे पैसा पाणी बघितलं नाहीये मी. हा मला माहिती आहे तू श्रीमंताच्या घरातला आहे, पण मी तुझा पैसा बघून लग्न नाही केलं, मी तुझा स्वभाव बघून लग्न केलं. आणि माझ्या आईला लय जावाई आवडला होता ना, आता हे जर माझ्या आईला कळलं ना जावाई काय गुण उधळतोय आणि कुणासोबत हाय आणि कुणासोबत रंग तुझं दाखवला ना खरा चेहरा, म्हणजे कळल तुला. हे बघ संजय, माझा तुझा संबंध काही नाहीये. मला असं वाटलं तुझं आणि माझं चांगलं पटल, पण नाही ते माझा पहिला नवऱ्यानंतर जर माझं थोडंसं आहे ना सांभाळून घेतलं मला, तू तर त्यातच लायकीचा नाहीये, तुझं तर लगेच रूप दाखवलं, ते पण माझ्या वहिनीसोबत, हा माझ्या भावाच्या बायकोसोबतच तू कुशाल झोपलाय, तुला लाज कशी वाटत नाही होय रे? वर्तन करून मलाच बोलतोय अजून सनी. हा हे बघ, माझ्या मागे येऊ नको, मी माझ्या आईच्या इकडे चालली आहे. आणि माझ्या माझ्या आईला सांगायचं न सांगायचं ते रश्मीचं काही गुण उधळले ना तुझ्यासोबत, ते पण मी सांगणार आहे, कळलं का? तू किती मला समजवण्याचा प्रयत्न कर, मी कुणाच्या बापाला ऐकणार नाही, समजलं?
हे बघ शालिनी, तुला मला काय बोलायचं ते बोल, पण हे बघ असं तमाशा करू नको. अगं ते रश्मीची खरंच काय चुकी नाही आहे, माझी सुद्धा चुकी नाही आहे. ऐक तू जरा, तू समजून घे. तू जर हे सगळीकडे असं पसरवलं का नाही तर आहे ना त्या त्या बिचारीची आहे ना बाया माणसाची लई इज्जत जात असती. आणि ती पण आहे ना तुझ्या भावाची बायको या, इज्जत माझीच जाणार नाही, तुझी सुद्धा जाणार आहे, तुमच्या सगळ्या आईबापाची जाणार आहे. आणि ती बिचारीने काहीच केलेलं नाही, तुला पुढं पश्चाताप नको व्हायला. तुम्हाला म्हणते ना, नाही नाही तुम्हाला म्हणत होते ना शालिनी मी सुधारली सुधारली, ही सुधार नाही का तुझी? हा कुठं सुधारली सांग ना. अगं मी मी काय सांगतोय, माझी चूक नाही तरी तुझी माफी मागतोय, ती रश्मी तुझी माफी मागती तरी तू अशी वागती. अगं ह्याला सुधारणं म्हणत नाहीत शालिनी. ऐक तू मला एक चान्स दे, मी तुला सगळं समजून सांगतो. तिचं माझं काय सुद्धा नाही, मी खरंच कुणाची शपथ घ्यायला तयार आहे, मी खरं सांगतोय तुला. ऐक जरा, ही जर बातमी सगळीकडे पसरली का नाही तर त्या बाईची खरं ते तुझे अं, रश्मीची ती वहिनीची इज्जत गेली का नाही तर लय महागात पडेल ग. ते शांता काकू ही आपल्याला मदत करत होते, ह्याची जरा तू जाणीव ठेव तू जरा, कळलं का?
संजय, तुला रश्मीचा लयच पुळ काय लागलाय रे. मला तर आता पूर्ण असा आधी तर थोडा थोडा डाऊट होता, आता तर खरंच संशय आहे. असं वाटायला लागले त्या रश्मीची एवढी बाजू घेतोय ना, बायकोची बा- बाजू सोडली तू त्या रश्मीची बाजू घेतोय, असं वाटायला लागले आता तर कन्फर्मच झालंय की तो हाईच हाईच त्याच्यासोबतच हाय. हा तुम्हाला म्हणतोय ना गैरसमज वगैरे, सगळे चोर म्हणत नाहीत मी चोरी केली म्हणून सनी, कळलं का? त्याच्यामुळे तू आहे ना मला स्पष्टीकरण देऊ नको. मला जे काय मी माझ्या डोळ्याने बघितलं ते खोटं होतं का? मी माझ्या डोळ्याने बघितलं र, मला दुसरी कुणी सांगितलं नाही किंवा येऊन सांगितलं नाही, काहीच नाही. मा- माझ्या डोळ्याने मी चक्क बघितलंय. त्याच्यामुळे तू काय करशील आता, काय बोलशील, प्रूफ काय आहे आता तुला? एवढा मोठा प्रूफ माझ्या डोळ्याने बघितलं ना मी.
हे बघ शालिनी, मी मान्य करतो ना तुझ्या डोळ्याने बघितलंय, पण मी सांगितलं ना सगळी गोष्टी झालेली तुला, रिपीट रिपीट मी तेच का सांगू? हा सांगितलं ना मी तुला. आणि हे बघ, तू जर मला सोडून गेली आणि माझ्या आईबापाला कळालं ना असं, तर माझे बाबा तर काय म्हणणार आहे माहिती आहे ना, बघा पळून जाऊन लग्न केलं, आम्हाला सांगितलं नाही, शेवटी पोरीने दिला का धोका, कळलं का तुला आता आईबापाचं ऐकायचं असं असतं म्हणून सनी हे सगळं असा प्रॉब्लेम होईल, इज्जत तुझी जाईल माझी जाईल, हे सगळं तुझ्या हातात आहे. ऐक जरा, ही प्रॉब्लेम आहे ना, आपण सगळा एकत्र बसून एक तू मला फक्त ऐक ना, थोडा वेळ दे ना, आपण सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. ऐक जरा दोन मिनिटं, तू दोन मिनिटं ऐक, लगेच थडके पड आहे ना, तू आईच्या इकडे तुझ्या जाऊ नकोस, ऐक जरा.
ठीक आहे संजय, तू म्हणतोय ना ठीक आहे, मी देते तुला वेळ. आता शेवटी मी तुझी बायकोच येणार, तुझ्यासोबत लग्न केलंय. नाही नाही म्हणलं तरी बळजबरीने किंवा नाही आवडलं तरी मला राहावंच लागेल. तू दहा जरी लपडी केली तर मला तुझ्यासोबतच राहावं लागेल ना. हा लोक काय म्हणतील बघा, शेवटी मलाच नावं ठेवतील. एक नवरा सोडून दिला एका नवऱ्याने, मग दुसऱ्या नवऱ्याने सोडलं म्हणजे आता नाही दोघं चुकीचे आहेत का, मीच चुकीची असं समजतील ना मला सगळी. त्याच्यामुळे ठीक आहे संजय, तू म्हणतोय तर मी तुला वेळ देते, पण आत्ता आहे ना मला आत्ता माझ्या आईच्या इकडे जायचंय. मी आईला सगळं खोटं खोटं सांगितलंय, माझ्या आईला काहीच माहीत नाही की लग्न झाल्यापासून तिला असं वाटतंय की मी आहे ना तुझ्या घरी राहते, मी तुझ्या आईबापाच्या घरी राहते असं वाटतंय. पण असं काहीतरी झालंय का, असं काहीच नाहीये. माझ्या आईला ही सुद्धा माहीत नाही की रश्मीची इथं राहिली, मी शांताबाईच्या इथं काय काय कुठं झालं हे सगळं काहीच माहीत नाही. हे बघ, मी प्रयत्न करते माझ्या मनात ठेवायचं, पण समजा मी जर सांगू वाटलं तर मी माझ्या आईला सगळं सांगणार आहे बघ. आणि मला काय माहीत नाही ते मी मी दोन दिवस तुला दोन दिवस चान्स देते बघ, दोन दिवसात आहे ना जे काय करायचं ते कर, पण आता मला माझ्या आईच्याकडे जाऊ दे, मला मी मी थांबू शकत नाहीये.
अगं शालिनी असं काय बोलतीय तू? तुझ्या आईच्या इकडे गेली तर मग ती तुझ्या आई विचारणार नाही का घरचे सगळे तुला की बाबा तू एकटी कसं काय आली काय? मी पण येतो, मी तुला सोडवायला येतो वाटलंस, आणि मग नंतर मी मी जातो माझ्या घरी. बाबांनी काय विचारलं तर सांगतो मी बाबांना काय सांगायचं ते. अं, ठीक आहे चल, मी येतो सोडवायला तुला.
काय नको संजय, मला माहिती आहे. आणि मी काही एवढी काय बारकं बाळ नाही की मला जाता येणार नाही. आणि आईने कुणी विचारलं ना की तू एकटीच का आली काय आहे म्हणून, तर मी सांगल काय सांगायचं ते. तू त्याचं काय चिंता करू नको. तू तू दोषी आहे ना हे असं काय सांगणार नाहीये. मी सांगितलं ना तुला, मी तुला दोन दिवस वेळ देते. हं? ठीक आहे, तू जा, तुला ज- जिथं कुठं जायचं तिथं जा, नाही तर रश्मीकडे जायचं असेल तर तू जाऊ शकतो. हं? मी संशय घेणार नाहीये. शेवटी ज्याचे त्याचे मालक असतात ना र. हां, मी पण आहे तुझ्या विश्वास ठेवून अक्षरशः प्रेम करायला लागली होती. मी तुझ्यासोबत लग्न पण केलं, प्रेम नाही केलं पण आधी लग्न तर केलं ना तुझ्यासोबत. त्यामुळे जाऊ दे, मला जाऊ दे, तुला जायचं तिकडे जा, मी मी नाही थांबू शकत.
आईला ही शालिनी खरंच बावळट आहे काय रे? लका हिच्यासोबत लग्न करून खरंच मी चुकी तर नाही केली ना? पण असं वाटतं कधी कधी नाही का तिच्यासोबत लग्न केलंय मी, आणि समजा आत्ताच लग्न झालंय आमचं आणि रश्मी माझ्या शेजारी येऊन झोपली, ठीक आहे ती गैरसमज झाला, पण शेवटी शालिनीच्या डोळ्याने बघितलं म्हणल्यावर तिचं पण साहजिक आहे ना. यार काय झालं माझ्याकडून रश्मीला पण, रश्मी काय बावळट आहे राव, तिला एवढं दिसलं नाही बे, बघायचं ना कोण आहे काय आहे म्हणून सनी. तिच्यामुळं झालं का शालिनीच्या अं, डोक्यात आता काय होणार आहे काय माहीत. नमस्कार म्हणलं. आईला ही शालिनीचा नवरा इकडं काय करतोय? आमचा काय पाठलाग करत होता काय? अं, काय झालं बोला की. <laughs> ओळखलं का नाही? हा, अहो मी बाळू, शालिनीचा पहिला नवरा. आता नवरा नाही पण नवरा होतो. आता तुम्ही नवरा आहे ना तिचा, हा म्हणून म्हणलं ओळखलं का नाही म्हणून सांगावं म्हणलं डिटेलमध्ये. बघितलं शालिनी तुमच्यासोबत भांडण करून गेली वाटतं. नाही काय बोलत होती काय नाही हे काय आवाज नाही आला. गाडीहून चाललो होतो जरा गावात मी, म्हणलं तुम्ही दिसलत, लांबनच बघितलं काय चाललंय काय नाही. तुमची भांडणं चालली होती हे एवढं माहीत झालं, पण कशामुळे चालली होती काय चालली होती हे काय मला माहीत नाही. अहो मी तिच्यासोबत लग्न करून बघितलं, अहो ती बाई म्हणणारी लय आगस्थळी. हा अहो माझ्यासोबत एवढ्या चांगल्या सभ्य माणसासोबत राहिली नाही. हा अहो तुमच्यासोबत तुमचा काय मेळ लागणार आहे? हा आ स्वतःच्या पायावर ना तुम्ही स्वतःच दगड मारून घेतला असं समजा बघा. पाहिलं पण ही ह्या गावात काय करतोय? तिथं त्याचं गाव तर तिकडे आहे ना पुढं, मग ह्या गावात कशाला आला होता ही? अं, नाही नाही नॉर्मलीच ती म्हणत होती आय आईला भेटायला जायचं म्हणत होती ना, मग मी म्हणत होतो नको जायला म्हणत होतो, तर ते म्हणले जायचं म्हणून सनी, बाकी काय नाही, आमचं व्यवस्थित चाललंय काय नाही. आता तुम्ही कसं आहे, तुम्ही दुसऱ्या पुरीसोबत लग्न केलं म्हणल्यावर मग आता ती बिचारी, हा मग आता केलं मी तिच्यासोबत लग्न, मला किंवा आली ना, आता तशी चांगली आहे, शालिनी म्हणणारी मुलगी चांगली आहे ती, त्यामुळं मी तिच्यासोबत लग्न केलंय. अं, माझं तुमच्याकडं काय काम, म्हणजे तुमचं माझ्याकडं काय काम आहे आणि तुम्ही ह्या गावात कसं काय का आमचा पाठलाग करताय का तुम्ही? हा <laughs> अहो नाही नाही नाही, कसं आहे, ह्या गावात पण माझं काम असतं, प्रत्येक गावात माझं काय ना काय काम असतं. हा मस्त मी तिकडं गा- हाय माझ्या गावात तिकडं राहायला, पण ह्या गावामध्ये माझं लय महत्वाचं काम होतं बरं का.
ते काम झालं माझं आणि आता चाललोय, पण तेवढ्यात मला तुम्ही दिसलत ना, म्हणलं आता कसं आहे जावा तुम्हाला भेटून. आता ती शालिनी तुमची बायको मानणारी, तिला बोललो असतो व, पण तिचं थोबाड आहे का नीट बोलायला? हा नाही बोलू शकत ना. मला काय म्हणायचं माहितीये का, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगावी म्हणलं. काय माहितीये का, मी तुम्हाला शोधतच होतो, पण काय माहितीये का म्हणलं जाऊ द्या, तुम्हाला सांगून तर काय फायदा आहे. तुम्ही न विचार करताच त्या बाईसोबत लग्न केलं आणि स्वतःच्या अं, पायावर कुऱ्हाड मारून घेतली, आणि आता इवळून अन रडून अन भरून काय उपयोग आहे का सांगा बरं? हं? तरी पण आहे ना, एक महत्वाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, अजून पण वेळ गेलेली नाहीये, त्या बाईचा नाद सोडा. हा आणि जे काही लग्न केलंय ना ते तुम्ही तुमच्या आईबापाच्या विरोधात केलंय हे पण मला माहित आहे बघा, कानावर आलंय माझ्या. आईबापाला दुखवायचं नाही हो, आईबापाला दुखून काही फायदा नाही. जेलमध्ये दिलाय आपल्याला, दुनिया दाखवली आणि तुम्ही आईबापाला दुखवताय त्या बाईसाठी, आणि ती बाई तरी कुठे योग्य आहे सांगा बरं? हं? म्हणजे काय बोलायचंय काय? हा नाही, तुम्ही दुसऱ्या बाईसोबत लग्न केलं, मग ते शालिनी शालिनीचं काय चुकलं? अहो तुमचं चुकलं ना, तिने तर काय अशी लपडी बिपडी केली नाही तुमच्यासारखी. तुम्ही आहे ना, तुमचं लग्न झालेलं असून तुम्ही दुसऱ्या पुरीसोबत लग्न केलं, हा मग फसवलं तर तुम्ही ना हो, त्या शालिनीने कुठं फसवलं? तुमच्यासारखी लपडेबाज नाही आहे ती. <laughs> आईला संजय, हा संजय, मला तुझं नाव माहित आहे, तुझे आई वडील माहित आहे, सगळं माहित आहे, आणि तू आता मला म्हणला का नाही शालिनी आहे ना, शालिनीने कुठे लपडी केली, तू लपडी केली, पुरीसोबत लग्न केलं, हा तुझ्यासारखी कुठे शालिनी लपडी बाज आहे? लाखा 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 लाखा, तू काय लाखा संजय, हा अ, काय उपयोग नाही लाखा तुझा, हं? अरे ते तर महत्वाची गोष्ट सांगायची तुला लाका भावा मला. हा अरे संजय, शालिनीचं लपडं हाय का नाही, किंवा ती कुणासोबत बोलती कुणासोबत नाही बोलत, कुणाला फोनवर बोलती, हे तुला माहित आहे का? हा आला का गेलाय कुशाला लग्न लावून अं, आलाय तिला घेऊन सनी. अ, काय लाका भावा, हे बघ तुला पटू किंवा न पटू, हे तर तुला महत्वाची गोष्ट सांगायची मला. म्हणतो ना शालिनीचं लपडं नाही, तर मी तुला जाता जाता एक गोष्ट सांगून जातो, हं? विश्वास ठेवायचा न ठेवायचा ते तुझी तू बघ, हं? हे बघा, तुम्हाला जे काय बोलायचं ते स्पष्ट बोला, असं कोड्यात बोलू नका. माझं आधीच तर आहे ना डोकं सटकलेलं आहे, तुम्ही सांगा जे काय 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 म्हणायचं काय तुम्हाला. म्हणजे शालिनी म्हणणारी माझ्यासोबत लग्न केलंय तर तिचं दुसऱ्यासोबत तुम्हाला असं काय बोलायचं आहे का? स्पष्ट बोला ना, कोड्यात कशाला बोलताय तुम्ही? हा आणि ती तुम्ही हसताय बिसताय हे तुमच्या ह्याच्यावरनं तर असं वाटतंय की मी शालिनीसोबत लग्न केलं हे तुम्हाला तुम्ही जळताय, तुम्ही तुम्हाला देखवाने असं वाटायला लागली. आणि तुम्ही मला काय जरी सांगितलं तर मला ना तुमच्यावर विश्वास नाहीये, कारण तुम्ही लफडं केले, तुम्ही लग्न करून आणलंय त्या अं, पुरीला आणि ती तुम्ही शालिनीला फसवले. <laughs> बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, सांगतो सांगतो, ऐका तुम्ही ध्यान देऊन. हा काय माहितीये का, शालिनीचं माझ्यासोबत लग्न झालंच होतं, आता ती काय माझी बायको नाही आणि मी काय तिचा नवरा नाही. हा आता हो का, तुम्हाला विश्वास ठेवायचा न ठेवायचा हा तुमचा प्रश्न आहे.
पण तरी पण सांगतो मी, आमची इथं का नाही शेजारी राहते बघा तारा मावशी म्हणून, त्या तारा मावशीचं पोरग, त्याचं नाव आहे सोमा. हं? सोमा नाव आहे. आणि त्या सोमाचं आणि तुमची बायको प्रिय शालिनी, तिचं काहीतरी चाललेलं आहे. तसं म्हणाय गेल्यानंतर तुमचं लग्न व्हायच्या आधी त्यांचं काहीतरी चाललेलं आहे गुटरगुम. हं? हे ना माझ्या कानावर आलेलं आहे, पण आता मला काही डिटेलमध्ये सांगू शकत नाहीये. पण काय माहिती आहे का, तुमचा संसार चांगला टिकावा असं वाटतं मला. आज आजचं उद्या जर समजा कळालं तुम्हाला की बाबा नाही नाही शालिनी असं आहे तसं आहे, उगाच आहे ना तुमच्या आईबापाला त्रास आणि तुम्हाला त्रास होईल हो. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, लग्न जरी केलं असेल तर चांगला निर्णय अजून. आईबापाला दुखवू नका, आईबाप जे सांगतात ना ते करा. शालिनी तुमच्या ना योग्य नाहीये हे लक्षात ठेवा. ती बाई लय आगस्थळी आहे, तुमच्यासोबत राहील किंवा तुमचा निभाव तिच्यासोबत राहील लागल असं मला तरी वाटत नाही बघा. हा, त्याच्यामुळं शेवटचं सांगून जातो मी तुम्हाला की त्या सोमाचं आणि शालिनीचं काहीतरी चाललेलं आहे. वाटलंच तुम्ही तुमच्या बायकोचा म्हणजे शालिनीचा फोन चेक करू शकता. जर तिने फोन दिला तर ठीक आहे, नाही दिला तर समजून जा. हा, येऊ का मग? विचार करा मी बोलल्याला. हं? येतो मी. काय गे शालिनी, तुला काय वाटलं? हं? मला काय कळत नाहीये. बघ आता कसं लग्न टिकतोय ना तुझं, हे बघच आता. चांगली काडी लावली मी. कायला ही शालिनीचा नवरा नक्की खरं बोलतोय का खोटं बोलतोय? शालिनीला म्हणून तर माझ्यासोबत भांडली नाहीये. तसं ही रश्मी रश्मीला आणि मला असं बघितलं होतं सोबत, कारण तिच्या जागेवर असल्यानंतर समजा मला पण राग येणारच. आता रश्मीसोबत जर शालिनीने बघितले म्हणल्यानंतर बिचारीला किती राग आला असेल. पण जर हिचा नवरा ही जी सांगतोय हे जर खरं असेल तर शालिनी मला फसवते का काय मग? हां, त्याला का माझ्या मागे कितीतरी पुरी लागले होते, पण तुझ्या तुझ्यासोबत लग्न केलं कारण कुठंतरी मला आहे ना आवडत होती तू. पण तू जर शालिनी मला फसवलं असेल ना तर माझ्यासारखं वाईट नाही हा. लक्ष लक्षात ठेवशील तो हमेशा. आत्ताच्या आता शालिनीला फोन करतो आणि थांब म्हणतो कुठे ते, मला लय महत्त्वाचं बोलायचं, आत्ताच्या आता थांब म्हणतो. हॅलो, अगं शालिनी किती वेळ इथं थांबलोय मी, वाट बघतोय. या किती वेळ झालं? दोन तास झाले इथं थांबलोय मी.
अरे सोमा, हे बघ, आता तुला तर माहिती आहे ते संजय सोबत मी लग्न केलंय, पण तुला माहित आहे ना त्या संजय सोबत आहे ना मी लग्न कशामुळे केलं काय केलं हे सांगण्यासाठीच येते ना मी. थोडासा दम काढ की, येते, मला अर्धा तास लागल. हा प्लीज अर्धा तास थांब, अजून मी येतेच आहे. हं?
हे बघ शालिनी, मी आहे ना ऐकून घेणार नाही बरं का, मी तुला अजून सांगतोय. मी तुला चार पाच दिवस झालं फोन करतोय, तू म्हणते दोन दिवस दोन दिवस. मी खरंच ना ती तुझ्या त्या संजयला सुद्धा सांगल आणि तुझ्या घरी येऊन सनी तमाशा करल बरं का, की तुझं आणि माझं प्रेम होतं आणि हिने मला धोका दिलाय म्हणून. अगं शालिनी, तुझ्यासाठी काय नाही केलं मी, सांग ना. हा अगं आहे ना, मी तिथं जिथं क- कामावर होतो तिथं मी फोनवर बोलू नव्हतो शकत, तरी फोनवर बोलत होतो मी. एवढं सगळं तुझ्यासाठी केलंय मी. आपलं ठरलं होतं ना आपण लग्न करायचं म्हणून. तू तुझ्या घरच्यांना सांगणार, मी माझ्या
आईला सांगणार होतो. आणि तू कुशाल त्या संजयसोबत लग्न केलं, एवढं कसलं कसलं अर्जंट काम आलं ग तुला? हा, एवढं फार लग्नाचं डिसिजन तुला एक फोन करून मला सांगावं नाही वाटलं, आणि तू वरून मला सांगते की माझा फोन खराब झाला या आणि आठ दिवस झालं बोलली नाहीये, आणि मला कुणीतरी येऊन सनी सांगतंय की तू त्या अं, पोरासोबत लग्न केलंय म्हणून. हा, नाही नाही, मला कळालं आता मी तुला कसं काय आवडेल ना, मी आवडत नाही ना, माझा कलर असा आहे ना जरा थोडा सावळा, तुला चांगला गोरा गुमटा श्रीमंत तेच पाहिजे होतं, म्हणूनच आहे ना तू त्यासोबत लग्न केलं ना, मला फसवलं ना. हा, फोनवर सांग ना, भेटायची काय गरज नाही मला, तर तुझ्यासोबत आहे ना भेटायची सुद्धा इच्छा नाहीये. जे काय ती फोनवर एकदा सांग आणि विषय ना सगळा अं, सगळा अं, खटकून टाकून मिटकून टाकू आपण आता.
अरे सोमा, तू काय बोलतोय? हा, मला जर तुझ्या कलर विषयी किंवा तुझ्यात काही श्रीमंत हे मी तुला अजून सांगते, मला फक्त येऊन सनी भेटू दे. अरे भेटून सनी येऊन सांगते ना मी तुला की त्या पोरासोबत मला का लग्न करावं लागलं. माझा आईचा जीव आहे ना धोक्यात होता. तू आता फोन ठेवतो का बरं? तू फोन ठेवला तर मी येईल का नाही? मी तर एका साईडला उभा राहून सनी तुझ्यासोबत बोलते, माझ्या हातात बॅग आहे माहिती आहे का? मी डायरेक्ट आहे ना इकडे आईच्या इकडे जाणार आहे. आणि हे बघ, मी तुला सगळं सविस्तर सांगते की अरे तुला काय वाटलं मी तुझ्यावर प्रेम करत नाहीये का? प्रेम करते तुझ्यावर आणि मला माहिती आहे तू पण माझ्यावर लय प्रेम करतो. आपलं ठरलं होतं लग्न करायचं, पण अरे असं अर्जंट प्रॉब्लेमच आला तसं की मला लग्न करावं लागलं. हा, ऐकून घे सगळं, मी लय टेन्शनमध्ये बघ आता, लय सगळं सगळं तुला सविस्तर सांगायचंय मला आहे ना, तुझ्यासमोर मन माझं मोकळं करायचंय सोमा. खरंच तू असं एकमेव आहे बघ माझ्यासाठी की मी तुझ्यासोबत हे सगळं सगळं शेअर करू शकते बघ. असं कोणी सुद्धा माझ्यासोबत आहे ना, असं कोणी माझं ऐकून घेत नाही, कोणी मला समजून घेत नाहीये. आणि तुला तर माहित आहे ते तुझ्या भावाने म्हणजे त्या बाळाने माझ्यासोबत काय केलं आणि काय नाही म्हणून किती फसवलंय. माझ्या हातात आहे ना काय प्रॉपर्टी सुद्धा नाही, काय नाही, प्रॉपर्टीचं तिकडे जाळ लागू दे, पण आहे ना मला मी प्रेम प्रेम तरी करतं का कुणी कुणी माझ्यावर? सांग बरं, एवढी वाईट आहे का सांग बरं? आणि तू जर मला असं बोलला तर काय करायचं सांग बरं? मी सोमा असं बोलतोय तुम्हाला घालून पाडून.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे, चालेल, रडू नको रडू नको. मला माहिती आहे तू माझ्यावर प्रेम करते, तुला काहीतरी असं तुझ्यावर दबाव आणला असेल लग्न करण्याचा म्हणून तू लग्न केलं असेल. पण हे बघ, जरी लग्न केलं असेल ना तर शालाने हे सगळं आहे ना, हे सगळं सोडून देऊन तू माझ्यासोबत लग्न करायचंय बघ, मी अजून सांगतोय तुला. हा ठीक आहे, मी तुझी वाट बघतो, ये लवकर. हं? ठेव फोन तू.
हो हो चालेल, मी मी आल्यावर सांगते तुला सगळं. ठेव आता तू फोन, काळजी घे. फक्त अर्धा तास दे, मी अर्ध्या तासात येतेच तिथं.
बरोबर ठीक आहे, चालेल, ये मग, ये, वाट बघतोय मी, ये.
बरं झालं संजय म्हणत होता मी तुला तुझ्या आईच्या घरी सोडवायला येतो, त्याने आईच्या घरी सोडवलं असतं. पण ही सोमाला काय सांगायचं, संजय पण त्या बाळ्यासारखाच निघाला फसवणारा. ते पण माझ्या वहिनीसोबत. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं आणि मला म्हणतोय की नाही सगळं खोटं आहे, गैरसमज झालाय. माझं डोळं खोटं बोलतात का मी बघितलेलं? संजय खरंच मी आहे ना तुझ्यावर प्रेम करायला लागलेली, पण किती जरी असलं तर ती सोमाचं बरं आहे बिचारे. एवढं सगळं आहे ना त्या सोमाला सगळं माहीत आहे. मी त्या बाळ्यासोबत लग्न केलंय, त्या स्व संजयसोबत लग्न केलं तरी बिचारा सोमा किती ऐकतोय. खरंच सोमा म्हणणार खरं प्रेम करतोय माझ्यावर असं वाटायला लागले. पण ह्या माझ्या आईमुळं मला ह्याच्यासोबत लग्न करावं लागले, काहीच कळलं नाही मला आता.
चला आता सोमाला भेटते आणि सगळं सांगते. सोमाला सगळं सांगते. हे बघ, माझ्या आईमुळे ना माझ्या आईचा जीव वाचवा म्हणून त्या संजयसोबत हे लग्न केलं. मला अजिबात इच्छा नव्हती म्हणते लग्न करायचं. आणि त्या संजय पण म्हणेन बाळासारखाच निघाला. अरे त्या संजयचं आणि रश्मीचंच लपडं निघालं म्हणते मी. सगळं सांगते सोमाला. सोमा माझं ऐकून घेईन आणि माझ्यासोबत खरंच लग्नाला तयार होईल. पण सोमाला म्हणते, सोमा मला आहे ना आता असं चोरून पळून ल जाऊन लग्न नाही करायचं बघ, नाही लग्न करायचं म्हणते असं जाऊन सरी. तू आहे ना, तू तारा मावशीला बोल, तयार आहेत का बघ म्हणते. मी माझ्या घरच्यांना सांगते की मला सोमासोबत लग्न करायचे म्हणून, तरच आपण तयार होणार, तर नाही. हे संजयने मला फसवलंय माझ्याच भावाच्या बायकोसोबत आणि परत वरून मला पुष्टी करून देतोय. बाद झाला आता, संजय बिंजय गेला उडत. आईला सुद्धा सगळं सांगते. आईला म्हणत होती ना संजय पैसेवाला आहे, स्वभावाने लय चांगला आहे, सगळं सांगते आईला. आणि मग आईला परत सांगते मी सोमासोबत लग्न करणार आहे.
श- शालिनी, शालिनी, थांब थांब शालिनी. अगं शालिनी, बावळट आहे का तू? एकटीच चालली आहे. अ, तुला तुझ्या आईच्या घरी जायचंय ना? चल चल, मी सोडवतो तुला. आ आणि तुझ्या आईची गाठ पण घेतो मी, की म्हणतो की जरा वेळ जरा दिवस राहू दे शालिनीला असं म्हणतो. आणि मला जरा तुला महत्त्वाचं बोलायचं काहीतरी सांगायचं तुला. मला कोण भेटलं होतं आणि त्याने काय सांगितलं हे सांगायचंय. एक काम करू, पुढं पुढं तिथं हॉटेल आहे, तिथं आपण आपण पाणी पिऊ जरा आणि काहीतरी खाऊ. ऐक तू जरा, मला माहीत आहे की मला माहीत आहे माझ्याविषयी तुला काय बोलायचं नाही, ऐकून घ्यायचं नाही, पण फक्त थोडं थोडे वेळ ऐक, दहा पंधरा मिनटं, आणि तसंच एकटी जाऊ नको, मी सोडवतो तुला. हां चल.
अरे बापरे, संजय एवढा का धावत पळत आलाय? आणि ह्याला काय सांगितलंय कुणी? सोमाविषयी आणि माझ्याविषयी तर नाही ना काय सांगितलं? पण कुणाला माहीत आहे नाही, काहीच कळत नाही. अ, हे बघ संजय, आता मला माझ्या आईच्या घरी जाऊ दे. आणि मी तुला सांगितलं ना माझा पाटला करू करू नकोस. मी जाते माझी माझी. तू कशाला माझा पाटला करत आलाय? तू जा ना तुझ्या तुझ्या तिकडं. मला सा मी सांगितलं ना, तू मला फसवलंय बघ. तू त्या रश्मीसोबत आहे ना, रश्मीचं तुझं काहीतरी चाललेलं हे माहिती आहे मला. तू माझा पाटला करू नको, जा बरं तू, जा बरं. मी मी जाते माझी, मी सांगितलं ना तुला, जा तू.
अ, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, तुला जायचं आहे ना तुझा, ठीक आहे. मला माहिती आहे की सुरेशने मला जरा हाणल्यामुळं मारल्यामुळं तुला आवडत नसेल की तुझ्या नवऱ्याचा अपमान झालाय, पण मी चुकीचं वाग मी चुकीचं खरंच नाही वागलो शालिनी, पण तुझ्याविषयी तू चुकीचं वागते, तू मला धोका देते हे असं मला एक जणांनी सांगितलंय. तू ऐक ना, चल ना तिथं पुढं हॉटेल आहे, तिथं पाणी बिणी पिऊ आणि शांतपणे सांगतो. हा फक्त दहा पंधरा मिनिटात तू लगेच जा, चल तू.
अयो, आता काय सांगितले मला तर काहीच कळा नाही. अ, आता थांबावं लागल आणि स्वामाला मेसेज करते की अरे इथं ट्रॉफिक वगैरे आहे, थोडासा वेळ लागेल थांब म्हणून सनी, असंच काहीतरी सांगावं लागेल. आता त्या स्वामाने जर भांडं फोडलं इथं आणि सांगितलं ना वेगळंच काहीतरी तर लई मित्र आहे ना, इकडे वीर आणि इकडे समोर आड असं झालंय माझं.
अ, बरं ठीक आहे संजय, पण पंधरा मिनिटाच्या वरी जास्त थांबणार नाही बघ. लय झालं, तू तू मला फसवलंय रश्मीने तू मिळून सनी मला स्पष्टीकरण देऊ नकोस. मला माझ्या आईच्या इथं दोन चार दिवस राहू दे आणि मला डिस्टर्ब करू नको बघ. ठीक आहे, चल पंधरा मिनटं, फक्त पंधरा मिनटं, मी एक मिनटं सुद्धा परत वरी थांबणार नाही बघ. हां, आणि तुझं मला काय सुद्धा स्पष्टीकरण देऊ नकोस. माझा राग आता सध्या लय राग आहे रश्मीवर आणि तुझ्यावर, त्यामुळे आता पंधरा मिनटं काय जे बोलायचं ते बोल. नंतर चार पाच दिवस मी तुझ्यासोबत बोलणार नाही, मला शांततेत राहू दे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल. चल तिथं जाऊ पुढं, पाणी बिणी पिऊ, सगळं सांगतो मी. मला कोण भेटलं होतं, तुझ्याविषयी काय सांगितलं ते. पण त्याने किती जर काय सांगू दे ग, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे शालिनी, मला माहिती आहे. आणि जसं मी तुझ्यावर विश्वास ठेवतो ना शालिनी, तसं तू पण माझ्यावर विश्वास ठेव ना. रश्मीचं असं माझं काही सुद्धा नाही अगं. एवढं वेळेस मला माफ कर, माझी चुकी नाही तरी माफी मागतोय मी.
अ, बरं ठीक आहे, तुला कोण भेटलं आणि काय सांगितलं ते सांग आधी, मग बघू आपण.
बरं बरं ठीक आहे, चल पुढं समोर बसू आपण तिथं.
आईला वाट बघून वाट बघून सनी ही शालिनी मला आता तर फसवत नाही ना? हा, किती वेळ झाला? अर्धा तास म्हणली, मी तर पाऊण तास थांबलोय तरी अजून येते ही.
हां हॅलो, अगं ऐक ना, थोडा प्रॉब्लेम झाला आहे. काय झालं, अ, मी आणि इथं संजय ना थोडं इथं हॉटेलमध्ये थांबलो होतो. अ, तर काय झालंय, अ, तुला थोड्या वेळाने फोन करते ना मी. हां.
शालिनी, कोण आहे? कोण बोलतोय? कोण बोलतोय तुझं आता फोनवर कोण आहे?
अरे संजय, कोण नाही, माझी मैत्रीण आहे. मी तिला आता फोन केला होता ना, तिला मी म्हणली होती की अ, मी तिकडे येते. मी म्हणली होती मला तुझ्या म्हणजे माझी मैत्रीण आहे, ती तिला भेटायचं होतं सहज. तर ती म्हणत होती कुठं आली शालिनी काय अशी म्हणत होती, तर तिचाच फोन आहे. तर अ, मी जरा तू तू इथं थांब ना जरा, पाणी हे पितवर मी दोन मिनटं बाहेर जाऊन बोलते. हं? आले लगे दोन मिनटात लगेच आले.
बरोबर ठीक आहे, लवकर ये.
हो हो आलेच, थांब. हां हॅलो, हां सोमा बोल की. अरे फोन करू नको ना, प्रॉब्लेम झालाय सोमा, मी नक्की भेटायला येते. अरे तू समजून घे ना, मला समजूनच घेत नाहीये.
शालिनी, किती समजून घ्यायचं? हा, आता हे बघ, माझी सहनशक्ती संपली बरं का समजून घ्यायची. अगं गेले तू किती मला म्हणली अर्धा तास थांब, एक तास झाली तर थांबलोय तरी तू अजून येते या. हा, तू जिथं आहे तिथं थांब, मी तिथं येतो ना. तू मला इथं थांबायला सांगितलं या.
अरे सोमा, हे बघ प्रॉब्लेम झाला, मी यायलाच निघाली होती, पण आहे ना संजयला मी सांगितलं होतं, संजयचं माझे थोडंसं क- किटकिट झाली, मी तुला त्याविषयी सांगायचं सगळं. पण संजय धावत पळत आला आणि ती मला म्हणला की शालिनी तुझ्याविषयी काहीतरी सांगायचंय आणि एक जणाने त्याला काहीतरी सांगितलंय. आता मला सांग, आपल्याविषयी तर काय सांगितलं असेल तर काय होईल सांग बरं. तसं पण मला आहे ना त्यासोबत राहायचंच नाहीये. तुला सगळं सविस्तर सांगते म्हणते फोनवर, तू समजून घे ना. आता हे बघ, आम्ही इथं पाणी प्यायला थांबलोय, संजय आणि मी इथं थांबलोय पाणी प्यायला. ही मला काय सांगतोय, ह्याला कोणी काय सांगितलंय तेवढं ऐकते मी. हा फक्त दहा पंधरा मिनिटं थांब, दहा पंधरा मिनिटं, मी लगेच तुला मी तुला स्वतःहून फोन करते ना, तू फोन करू नको, मेसेज कर ना. हा मेसेज करते मी तुला येते म्हणून सनी, फक्त थांब दहा पंधरा मिनिटं, फोन करू नकोस आता.
काय लका, तू काय बोलती शालिनी? हा, आता त्या संजयने तुझ्यासोबत लग्न केलं आणि लगेच तुमची भांडणं पण झाली का? हा, अगं ह्याला प्रेम म्हणत नाहीयेत. प्रेम कर तू खरं तर मी तुझ्यावर प्रेम करतोय, लक्षात ठेव. आणि तू मला सोडून चाललीय म्हणजे तुला माणसं कोण कशी आहेत हेच कळत नाहीये आणि गेली, लग्न केलंय आणि मला फसवलंय तू. हे बघ शालिनी, मी आता फक्त दहा ते पंधरा मिनिटं वाट बघणार आहे आणि नंतर मी आहे ना तुझी फोनची वाट बघणार ना, मी इथून जाणार आहे आणि अख्खा दिवस मी आता आहे ना तुझी वाट बघतो आणि जर नाही आली तर मी तमाशा करणार ना, मी तमाशा करून, लक्षात ठेव बघ. फोन नाही करत, मॅसेज करतो. मला लवकर मेसेज केला पाहिजे तू. थांबतो मी आता दहा पंधरा मिनिटं, लवकर.
बरं बरं ठीक आहे, मी ठेवते आता. हा, फोन करू नकोस, मी येते लवकर भेटायला तुला. ठेवतो, ठेव.
लवकर ये, वाट बघतोय मी. यायला काय ही.